तिथे मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय झाला. राज्यातील प्रकल्पांच्या पायाभूत सोयी सुविधांसाठी होणारा मोठा निर्णय. राज्यातील प्रकल्पांच्या पायाभूत सुविधांसाठी उपसमितीऐवजी आता थेट मंत्रिमंडळ समिती म्हणून कामकाज पाहणार आहे. या समितीमध्ये मुख्यमंत्री अध्यक्ष असतील तर इतर मंत्रीही सदस्य राहतील. तसंच राज्य सरकारच्या cabinet बैठकीत नवीन animation आणि gaming धोरणाला मंजुरी मिळाली आहे. bhandara ते gadchiroli दरम्यान 94 किलोमीटरचा द्रुतगती महामार्ग मंजूर करण्यात आलाय. प्रकल्पाच्या आखणीला आणि भूसंपादनाला मान्यता देण्यात आली आहे. nagpur आत आधुनिक संत्रा केंद्र उभारणीच्या योजनेला 2 वर्ष मुदतवाढ देण्यात आली आहे. shivbhojan thali संदर्भात राज्य मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. shivbhojan थाळीच्या कंत्राटदारांना थकलेली बिलं देण्याचा निर्णय झाल्याची माहिती मंत्री uday samant यांनी दिली. shivbhojan थाळीच्या कंत्राटदारांची बिलं रखडल्यानं thali संकटात सापडल्याचं चित्र आहे.
maharashtra मध्ये shivbhojan थाळीच्या संदर्भामध्ये ज्या शंका आहेत, shivbhojan थाळीचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांची बिलं जी 3-3, 4-4 महिने मिळालेली नाहीत, त्याच्या संदर्भात देखील माझ्यामार्फत चर्चा उपस्थित झाली आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांची बिलं देखील देण्याचा निर्णय आजच्या cabinet मिटिंगमध्ये घेतलेला आहे.
मराठी.